मी जोरजोरात आक्रोश करायलो, रडायलो रडायलो डायरेक्ट, पण माझ्या डोळ्याला पाणी येणं बिलकुल असताना मला बाहेर दिसायलेत माझे पप्पा, डायरेक्ट नवीन कपडे घातलेले, पांढरे शपथ असे एकदम भयानक.
अरे बापरे!
हो, तर मी डायरेक्ट अंगात तुझ्या बाहेर असं पाहिलं की मी बाप्पालाच ओढून घेतल्यासारखं घेतलं, शपथ घेतलं ओढून आज डायरेक्ट.
हम्म. हा, आज आपल्या चॅनलवर पहिली वेळेस podcast शूट होतोय आणि podcast मध्ये माझा मित्र सुखदेव पारवे, लक्ष्मण मावळ हे दोघं जण आहेत. आज या व्हिडिओमध्ये याच्यासोबत सत्य घडलेली घटना ती आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
माझं नाव सुखदेव मारुती पारवे. माझ्यासोबत जो किस्सा झालेला आहे रिअल, ते मी तो सांगणार आहे.
हम्म.
आम्ही म्हणजे आम्ही दुसरीला असतो, दुसरीला होतो तो आम्ही. छोटा भाऊ होता, आमचे पप्पा ठेकेदार होते त्या पिरियडला. तर ठेकेदार होते तर त्याच्या हाताखाली जवळपास जवळपास दहा बारा जोड्या होत्या कामाला.
ठे ठेके ठेकेदार कशाचे
ढालेगाव ढा मुकरदम आपला ढाले जे बंधारा असते का पुलाचा, ते पूल त्या त्याचं कॉन्ट्रॅक्ट घेत होते ते, आणि माणसं तिथं बिगारी पाठवायचं काम करायचे तेव्हा.
म्हणजे? हम्म. हा हा हा.
तर मग ते ढालेगाव पाथरी नाही का, माझं गाव ढालेगाव पाथरी, त्या ढालेगावला होतो आमचा स्पॉट.
हम्म.
तर आमच्या सोबत असा एक किस्सा झालेला आहे की आम्ही तो लहान लहान होतो आणि पहिल्यापासूनच असं म्हणतात, मी आई पण म्हणते की बा आमच्या दोघा भावाला जर एकाच दिवशी सारखे ड्रेस जर घेतले तर आमच्या पप्पाला काहीतरी हानी हानिकारक आहे पहिल्यापासूनच. त्याच्यामुळे जे देऊन मी सारखे ड्रेस आणि एका दिवशी ड्रेस नवीन कधीच घेत नसतो. तर त्या दिवशी आमचं होतं पेमेंट झालेलं,
म्हणजे असं की अं, सारखे ड्रेस दोघांना एक सारखे कधीच घ्यायचे नाही आणि एकाच दिवशी दोघांना नवे ड्रेस घ्यायचे नाही, असं सुरुवातीपासूनच आई नाही म्हणायची.
कधीच एका दिवशी कधीच घ्यायचे नाही. हो, सुरुवातीपासून, हां सुरुवातीपासूनच आहे तसं.
हा हा.
आणि तसं झालेलं की मी दोन तीन वेळेस तसं अनुभवलं, रिअल कंडिशन आहे, मी रिअल सिच्युएशन म्हणजे झालेच असं शंभर टक्केच.
हम्म.
तर मग ते किस्सा असा झाला होता की मग गेलो बा आम्ही आम्ही डायरेक्ट गेलो बाजारात, सगळं झालं. पप्पा दारू पहि दारू पहिल्यापासून प्यायचे ना, तर मग सगळं झालं, माणसाचं पेमेंट वगैरे केलं.
हम्म.
मग आम्ही गेलो बाजारला, मग जेदेवला मला ड्रेस घेतला, दोन ड्रेस घेतला.
हम्म.
मग एवढा उशीर झाला, एवढा उशीर झाला की भयानक उशीर झाला. आणि ते पहिले मसाले ऑटो असं असते बाई, समोर ते कॅबिन ते धक्का पिक्चरमध्ये नाही का ते ते ऑटो
हा हा हा. ते तीन चाकी ऑटो रिंग गोल, हा टमटम.
बस टमटम. तर त्या टमटममध्ये तर मग आम्ही गेलो, उशीर झाला असं तसं, आम्ही लय लहान होतो, काहीच कळत नव्हतं. मग आईनं काय घेतलं काय नाही, फक्त आम्हाला काय मला कशी आवड की बाबा मी आईन पप्पांना ड्रेस घेतला नवीन, बस याच्यातच आम्ही दोघं जण भाऊ खुश.
हम्म.
तर मग
आणि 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 जे तुझी आई म्हणायची की अं, एका दिवशी दोघांना नवे ड्रेस घ्यायचे नाही आणि यावेळेस तुम्ही दोघांना नवे ड्रेस घेतले.
हां घेतली.
म्हणजे कसं झालं, लहानाला घ्यायचा होता पण मला पण घेतला.
हम्म.
जिजवला घ्यायचा होता ना, तर मग मी रडलो ना, मग मी म्हणलं मला पण घ्यायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर मग आईला वाटलं काय म्हणजे नजर अंदाज केला तिनं, म्हणजे पहिले जे झालेले तिच्यासोबत,
हम्म.
त्या गोष्टीकडे अनुभव दुर्लक्ष दुर्लक्ष केलं.
हां म्हणजे टाळून टाकली ती गोष्ट, दुर्लक्ष केलं.
त्यावर दुर्लक्ष केलं.
मग त्या दिवशी बा आम्ही घेतला, दोन ड्रेस घेतले जेजूला मला.
हम्म.
मग तिथून निघली आमची गाडी, गाडीत बसलो, सगळं झालं. पप्पा चला पप्पा चला, जवळपास हे टाईम झालता. आता आपला किती साडे अकरा वाजलेत, साडे अकरा.
हो.
आणि एकदम अंजान जागा होती, जवळपास रन होता ते तीस ते पस्तीस किलोमीटर, एकदम खुखार.
हम्म.
तर मग माझ्या पप्पानं काय केलं, गाडीत बसलो आम्ही ऑटोमध्ये त्या, आणि ऑटो चालला होता समोर.
हम्म.
मग थंडी होती या दिवसाचं, तर थंडीनं आम्ही काय केलं, आईनं आम्हाला झाकून घेतलं असं. आणि माझे पप्पा बडबड करत बिडी ओढू लागले, हां बिडी ओढू लागले, बडबड करू लागले.
हम्म.
तर एकदम जो जोरात गाडी गेली त्याच्याजवळ, मोटरसायकल ओव्हरटॅक मारून गेली ना हायवेला.
हम्म.
तर मग माझ्या पप्पानं काय केलं, एकदा दोनदा असं पाहिलं एकदा करून, मग परत इकडं आले, म्हणजे ॲटो आरामानं चालव म्हणे त्या याला, ते पण दारू पिलेलं, हां ड्रायव्हर पण दारू पिलेला होता.
हम्म. ड्रायव्हरला. हम्म.
आणि फक्त मी आई तिथं होती आणि लेडीज पण लेडीज पण नव्हती, दारू पिणारे माणसं होते. मला भी वाटू लागलं बा, आई आपली एकटीच आहे, बाप दारू पिलाय.
म्हणजे त्या पूर्ण ऑटोमध्ये ते वडील दारू पिलेले होते आणि जे बाकीचे दुसरे दोन चार माणसं होते ते बी दारू पिलेले होते, ते ड्रायव्हर बी दारू पिलेला होता.
हां हां हां
ऑटोत फक्त तुझी आई एकली लेडीज बस आणि तुम्ही दोन लेकरं.
बस, आम्ही दोन लेकर होतो बस.
हम्म.
तर मग आम्ही बसलो बा तिच्यात. मग पप्पानं पाहिलं, मला भी वाटू लागलं की बाबा हे अंजान माणसं आहेत बा, हां हे कवा धोका देऊन जातील आपल्याला काय सांगता येत नाही.
हम्म. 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 हो हो. हम्म.
तर मग मी पप्पानं काय केलं, ओव्हरटॅक मारलेला, त्याने पाहिलं की ॲटो परत चालला, परत चालला, चालला चालला हो.
हम्म.
आणि डायरेक्टच काय झालं की त्या ॲटोचं संपलं, पेट्रोल संपलं का काय संपलं काही माहीतच नाही.
म्हणजे बंद पडला डायरेक्ट अचानक.
हां डायरेक्ट बंदच पडला. बंद पडला की मग मी पप्पा उतरले, आम्ही सगळे उतरलो खाली.
हम्म.
मग उतरले की त्याने काय केलं, धक्का दिला गाडीला, त्या धक्का दिला ना ॲटोला, हां डायरेक्ट धक्का दिला.
ऑटो ऑटोला सगळ्या माणसाला.
धक्का दिला की ॲटो झाला चालू, ॲटो झाला चालू की पुन्हा तिच्यात बसले आणि परत एक किलोमीटरवर गेलं की परत तसंच झालं, परत तसं झालं.
हम्म. पुन्हा बंद पडला.
अरे मग मी पप मी पप्पाच मुख्य होते ना तिच्यातले मुख्य माणूस.
आई. हम्म. हम्म.
मग मुकरदम व्हायलंय काय व्हायलंय काय, ॲटो कसं काय बंद पडायलाय.
हम्म. हम्म.
आणि सुनसान एवढ्या थंडीत म्हणजे कोणतंच वाहन नव्हतं, फक्त फोर व्हीलर अलाउड होती तिथं, आणि ते पण सिपकन निघून जावं लागलं फोर व्हीलर.
हम्म.
मग बसलो बा तिथं. मग ते एकदा बंद पडलेला ऑटो परत चालू झाला. मग पुन्हा गेलो एक किलोमीटर पुन्हा परत, मग ते लागलं, दोनदा झाला
हम्म. म्हणजे दोनदा झाला अचानक. एक किलोमीटर जायचा आणि बंद पडायचा.
बस. हां तर मग दोनदा झालं की त्याने काय केलं, डायरेक्टच म्हणे आता चल द्या म्हणे, आता चालायला साप ऑटो बरोबर. हा तर मग आई बाबा आम्ही सगळं बसलो, म्हणलं आता काही टेन्शन नाही.
हम्म.
मग माझ्या पप्पानं बिडी ओढू लागली, असं तसं आता पडतच नाही, असं तसं, मला या देवाची नेते त्या देवाची नेते.
हम्म. हम्म.
आणि त्या तिथं असं होतं एवढा खुखार एरिया. मग माझ्या पप्पानं ऑटोच्या बाहेर असं पाहिलं की माझ्या पप्पालाच ओढून घेतल्यासारखं घेतलं, शपथ घेतलं ओढून, आणि असं डायरेक्ट ओढून घेतलं,
हम्म. हा,
रिअलिटी मध्ये झालं असं.
रिअल रिअल झालं.
म्हणजे डायरेक्ट ऑटोतून चालत्या ऑटोमधून कोणतरी ओढल्यासारखं बाहेर ओढून घेतलं का ओढल्यासारखं झालं?
हां हां ओढल्यासारखं डायरेक्ट ओढून घेतल्यासारखं, डायरेक्ट डायरेक्ट झिपकन असं धक्का दिल्यासारखा.
अरे बापरे बाप.
मग
तर मग डायरेक्ट माझे पप्पा खाली पडले रोडावर, ऑटोच्या बाहेर पडले, रनिंग ऑटोमध्ये पडले की मग त्याच्या डोक्यात जवळपास पडले ना ते ऑटो गेला की पडलं, रपकन वाजला.
ऑटोच्या बाहेर, रनिंग ऑटोमधून. आहे.
आम्ही दचकन उठलो ना, दोघं भाऊ झोपलेलो होतो आम्ही ऑटोतच.
हम्म, हम्म,
मग अं, आई म्हणे लय जोरात ओरडली आई, पडले, झालं संपलं सगळंच, असं झालं तसं झालं.
हम्म.
मी म्हणलं झालं काय काय नाही, पाहायला बा काहीच नाही.
बाप.
माणसं काय, माणसाला कसं वाटायलंय की आता आपल्यावर नाव येतं डायरेक्ट, कोणीच येईन गेलं ना मधात.
हम्म. हो हो, माणसं कोण बोलणार सर. हम्म.
तर मग डायरेक्टच आई उतरली, ओरडायलो मी जोरजोरात आक्रोश करायलो, रडायलो रडायलो डायरेक्ट, पण माझ्या डोळ्याला पाणी येईना बिलकुल. आणि असा एकदम घोगरा गळा, असं झोपेतून उठल्यावर माणसाचा कसा आवाज येतोय तसा.
हो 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 हो.
मग मी ओरडायलो, आवाज कोणीच नाही तिथं बिलकुल एकदम बस.
आर बळतय आर बळतय माणूस की बाबा काय झाले नेमकं अचानक, मग डायरेक्ट लेकरू कसं रडतंय तशा प्रकारचं.
हा, मग जे देव रडायलाय, मग मला काही समजेना ना.
हम्म.
मग आई म्हणते तुमच्या पाया पडतो धरा म्या नवऱ्याला, असं तसं लय मार लागला त्याला असं तसं.
हम्म.
तेवढ्यात आली एक फोर व्हीलर, फोर व्हीलर आली की मी आईने डायरेक्ट हात दाखवली, थांबा म्हणे हेल्प करा असे तसं मदत.
हम्म. हम्म.
तर हे करू लागलो, कोणी धरू लागे ना ना ते ड्रायव्हर पण म्हणे मला काय सुधरेना म्हणे, मी म्या याच्यातच <coughs> जॅकेटच गाडी चालवायला म्हणे.
हा, हा.
तर मग आम्ही काय केलं, म्या धरले, आईनं धरले, पलीकडून गेली आई, आईनं धरला पाय, पाय धरले आईनं आणि मी हातात धरले, फरकडत फरकडत आणले.
हम्म.
तर मी पप्पाला जवळपास होते तीन खडे डांबराचे, डायरेक्ट डोक्यात घुसले होते. हो
अ, पुऱ्या रोडवरून तुझ्या आणि तुझ्या आईनं, म्हणजे तुझ्या भावानं आणि तुझ्या आईनं तिघे मिळून त्या वडिला रोडच्या खाटाला काढलं, पण बाकीचे लोक आले नाहीत.
आले नाहीत, नाहीत आले.
जे सोबतचे होते ते लोक पण आले नाहीत.
हम्म हा, तर मग किस्सा कसा झालाय, तर मग मी म्हणलं ना, आ- मग आई आईनं काय केलं की डायरेक्ट ते रुमाल बांध, हे बांध.
बापरे बाप. हम्म.
मग आमच्या दोघांचे ड्रेस आहे ना, आईनं डायरेक्ट काढले, डायरेक्ट शर्ट काढलं, मग डायरेक्ट पप्पाच्या मुंडक्याला बांधलं की बाबा रक्त जाऊ नये म्हणून.
डोक्याला. हम्म. हम्म. हम्म.
मग रक्त जाऊ नये म्हणून बांधलं त्याला. तसं केलं की यानं काय केलं, तेवढं झालं एक ट्रक आम्हाला काठाला आम्ही रडायलो ना, आणि त्या माणसाला काही सुधरेना, फक्त दोनच माणसं, आणि ते पण असेच होते ढिलेपूस, म्हणजे काही हे नव्हतं त्याच्यात की बुवा मदतच करा म्हणून आपल्याला या माणसाला का असं काय हे जाऊ दे ना, गेलं तर गेलं, असं माणसं होते ते.
हम्म. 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 हम्म.
आणि मग जे आमचे लेबर होते का मेन, त्या लेबरला काय झालं, एक ट्रक आला, त्या ट्रकवाल्यानं काय केलं, ॲक्सिडेंट झाला म्हणून ते म्हणे थांबत नाही, यांच्यात माल आहे म्हणे.
हम्म. हम्म.
तर मग यानं काय केलं, हरामखोरानं त्या ऑटोमध्ये बसले डायरेक्ट, त्या ट्रकात बसले माणसे, आणि त्या ट्रकानं चालल्या गेले त्याच्या ते गावात, म्हणजे निघून गेले बस.
हम्म. हम्म. त्याचे ते गेले निघून. आता फक्त तुम्ही तिघ जण या जागेवर सुनसान रस्त्यावर, रात्री साडे अकरा बाराचा टाइम, ऍक्सिडेंट झालेला वडिलाचा, तुझी आई तू तो भाऊ, म्हणजे लोक काय लोक असतात यार भारी मायला तर.
सुनसान एकदम भयानक रस्ता, बारा साडेबाराचा टाइम होता. हा बस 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 बस. तू सांग आता, त्या पिरियडला मोबाईल पण नाही, काहीच नाही, काहीच नाही, फक्त ते होतं का कॉलिंगचं आपलं ते कॉईन बॉक्स, रुपया टाकून टाकायचा बस, तेवढंच होतं.
हो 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 हो, एस टी डी म्हणतो आपण त्याला.
मग ते झालं की आम्ही गेलो ना बस समोर, म्हणलं काहीच नाही आता, काहीच खरं नाही, पप्पा गेलेच म्हणून समजायचं.
हम्म.
मग तरी पण मी आईनं काय केलं, माणसाने धाडस केलं डायरेक्ट, तिनं तिनं पदर खोचला, म्हणे मरू द्यायचं नाही म्हणे, तुमच्या पाया पडते मी, आक्रोश केला.
हम्म.
म्या म्हणलं म्या पप्पाला एकदा हेल्प करा, फक्त दवाखान्याला पोहोचा.
तर त्याने केलं डायरेक्टच काय म्हणे, मी तुझी मदत करू शकत नाही म्हणे बाई.
हे हे कोण आलं तुझ्याजवळ आता असं?
हां, नाही ते माणसं बाकीचे तिघ जण गेले ना पळून आणि त्याच्यातले दोघं जण राहिले होते का ते.
हा. हा हा, अच्छा ते.
हां, आणि ते ऑटोचं ऑटोसोबत त्याचा मित्र होता ऑटोवाल्याचा, चालकाचा, आणि त्या ऑटोवाला दारू पिलेला.
हा हा.
तर मग ते दोघं जण माणसं आणि माझी आई एकटी आणि माझे पप्पा आणि आम्ही दोघं जण हे होतो.
हम्म,
तर मग माझ्या पप्पाला उचललं, गाडीत टाकलं. तर मग डायरेक्टच मी याच्यावर पप्पा बोलायले उचलायलेत ना, असं तसं काय झालं, हे कसं झालं.
हम्म,
मी म्हणाले पप्पा तुम्ही कसं काय पडले, बिलकुलच मला काहीच मेळ लागेना ना.
हम्म, हम्म,
मग मी थंडी वाजायली, आईन आईनं काय केलं, माणसावरून ऑटो ढकलू लागली बाहेर खालून ढकलायली.
हम्म,
मग आम्ही बसलेलो, डायरेक्ट बसलो. मग जयदेव काय झालं, जयदेव असं तसं. तर ते लहान होता ना, छोटा भाऊ, लहान भाऊ, तर ते झोपला होता. मग झोपलो, मग पाहिलं, मग रडायलो ना मी, रक्त सगळं सांडायलंय, पप्पा झालंय काय असं, एवढं कसं काय रक्त गळायलंय, आणि पांढरे शेपत कपडे.
हम्म, हो ना.
मग अं, कसं काय झालं म्हणून असं ओरडायलो मी, हो काहीच नाही. मग ते श्वास अशी यायला त्याचा चाललाय, मला वाटायला आता चाललेत मी पप्पा मी आता मांडीतून काय काही नाही काहीच माहिती.
हम्म, हम्म,
खिडकीत पाहिलं ऑटोच्या, ऑटोच्या खिडकीतून पाहिलं डायरेक्ट डायरेक्ट असं हे ज- जळालेलं होतं बाहेर.
हा.
आपण रस्त्याचं नाही का वावर झाल्यावर साफ करतो
हो हो हो, ते अं, शेतामधला.
गाडी, धुरे धुरे फुकून देतो, धुरे धुरे फुकून देतो ना, तसं पाहिलं आणि काहीच नाही.
हा हा हा.
मला वाटायला ऑटो चालू, पण मला वाटलं ऑटो थांबलाय. आणि माझे पप्पा माझ्या मांडीवर असताना मला बाहेर दिसायलेत माझे पप्पा, डायरेक्ट नवीन कपडे घातलेले, पांढरे शिप्पत असे एकदम भयानक हो.
अरे बापरे.
तर मी डायरेक्ट अंगाला काटा आला. मी जोर जोरात ओरडायलो, आई बाप बाहेर गेलाय, बाप बाहेर आहे. मग तू का पिसा झाला काय? मी म्हणलं नाही, बाप मला बोलवायला, मला बाहेर जायचं, तू गाडी थांबव, बाप बाहेर आहे, बाप चांगला आलाय.
रस्त्यावर उभा तुला बाप तो दिसायलाय.
हा, डायरेक्ट मला बोलवायला बाबा.
म्हणजे याला असं वाटायला की रस्त्यावर बाबा उभा, याला ध्यानच नाही जवळ, मग हे इथं हे आहेत म्हणून जखमी पडलेले.
मला तर कळायला मी ह्याच्यावर आहे, रिअल कंडिशन आहे हो. मग मी पाहिलो ऑटो, ऑटोच्या बाहेरून तुम्हाला डायरेक्ट पांढरा शिपत लगे ड्रेस गिरेस घातलेला आणि मला बोलायला लागला, सुखदेव इकडे ये, सुखदेव इकडे म्हणाले डायरेक्ट.
अरे बाप रे बाप.
हं. तर मग मी म्हणलं आई, म्हणलं हे कोण आहे पाय बरं एकदा.
हम्म,
म्हणजे कुठं काय पुन्हा बुवा ऑटो काय झाला तिथं थांबला की पाहिलं.
हम्म.
म्हणजे ते मला तर वाटते ना तिथं एक अं, भूतच असायला पाहिजेत जेणेकरून मी
हो, एखादी आत्मा. आता समजा तुझे वडील आहे, त्या वडिलाला बी कोणीतरी दिसलं असेल म्हणून ते वडील डोकावून पाहिले, डोकावून पाहिलं तसं त्याला असं काहीतरी.
म्हणजे त्याला वाचू द्यायची शक्यताच नव्हती ना.
हा, म्हणजे असं की समजा तुला जसे तुझे वडील म्हणून तुला बाहेर बोलवू लागले, तसं त्या वडिलाला कोणी म्हणून बाहेर बोलवलं असेल तर ते दारूच्या नशेमध्ये लक्ष नसेल राहिलं, डायरेक्ट उडी टाकली किंवा पाऊल टाकला, त्यामुळे ते ऑटोच्या खाली पडले.
हा. हा. हम्म, हम्म.
आणि नंतर जेव्हा तुम्ही तुझ्या वडिलाला नेऊ लागले तर तुला ओढण्याचा प्रयत्न त्याचा. ही रिअल घटना आहे ही.
हा हा. रिअल घटना, रिअल एकदम रिअल घटना आहे, शपथ तुला सांगतो मी.
अरे बापरे.
आणि मग तिथं झालं, तिथं ते झालं. मग मी काय केलं, डायरेक्ट म्हणलं थांबू नको म्हणलं ऑटो, वेगळंच काय तर दिसायला म्हणलं आई असं तसं.
हम्म.
मग आई म्हणते तू तरी ध्यानावर आहे ना, तुला तरी काय झालंय काय, मला मार मला मारून टाकायचा विचार आहे काय, म्हणजे तुमचं झालंय काय. म्हणजे पप्पाच्या बाद असं म्हणजे माझ नंबरवर असं वाटू लागलं मला डायरेक्ट. आणि माणसाला काहीच गरज नाही. आणि मग त्याच्यातले काय झालं माहिती आहे का, त्याच्यातलं ते दोघं तिघं जण माणसं होते ना ते, त्याच्यातले पुन्हा दोघं जणांना काय केलं, ऑटो ढकलता ढकलता ते माणसं निघून गेले. दुसरी गाडीला हात दाखवून म्हणे आम्ही का मरायचं का, लेकरं बाळा आमचे पण उपाशी आहेत. फक्त राहिलं कोण तिथं, एक ड्रायव्हर राहिला आणि त्याचा एक मित्र राहिला, आणि मग त्याच्यात फक्त माझी आई, मग ते माणूस आणि माझी आई ऑटो ढकलू लागले. जवळपास त्यानं दोन ते अडीच किलोमीटर ऑटो ढकलला ते. हा ढकलत ढकलत नेला, कारण की आम्हाला काय करायचं होतं, एक तर आवरायला काही नव्हतं, मी लहान होतो, पाटकुळीवर पण घ्यायला जमत नव्हतं पप्पाला, आणि आईच्या पोटात येतो माणसं का हाल घेतील रक्ताचा माणूस, मग त्या माणसांना मदतच नाही ना.
हम्म. हम्म.
आम्हाला फक्त एकच त्या दिवशी पडलो होतं की बा ऑटोत आपला बाप टाकायचा आणि कसा तरी गाडा ढकलल्यावाने नाही का ते ॲम्ब्युलन्स ते ढकलल्यावाने ढकलायचं न्यायचं समोर, एवढंच पडलं होतं.
हम्म.
तर मग समोर समोर झालं बा, ऑटो झाला चालू, ऑटो चालू झाला आणि ते एकदमच दिसणं बंद झालं.
हम्म.
आणि पुन्हा इकडून आला तेच मी वडील, इकडच्या काटाकून झालं का मी मुडकं फिरून इकडून झालं, तुझ कळे ना का म्हणे मी सांगायला तुला कळे ना सांगायला मी तुला इकडे म्हणलं नाही मी, डायरेक्ट किल्लर किल्लर कट आवाज.
हम्म. हम्म. आवाज क्लिअर ऐकू लागला.
म्हणलं पप्पा तुम्ही बोलायले कसं काय, आणि इथून पण बाप असा तोंडातून वाफ निघाले माझ्या बापाच्या. म्हणलं आई ते माणूस मला बोलवायला आहे, आई बापच आहे ते, तू एकदा पाय, डायरेक्ट बापच आहे, एकदा पाय तुम्हाला बोलवायला बाहेर आई ते बापच आहे.
हाय.
मग म्हणते आई तू म्हणते तू मुकाटम झोप म्हणे, तू झोप, अशा असं झालंय म्हणे इथं, तू झोप बाळा, आणि ही जागा काय बरोबर वाटेना म्हणे मलाच, तुमच्या पाया पडते कोणीच काय म्हणू नका, तू काही जरी दिसलं डोळे लावून घे आणि तू बस.
हम्म.
तिथं झालं की डायरेक्ट ऑटो झाला चालू, ऑटोला पेट्रोल गिट्रोल काहीच संपलं नाही.
हम्म. डिझेल असते, पेट्रोल असते.
हां डिझेल असो का पेट्रोल असो काही नाही. तर मग ते डिझेल म्हणजे अचानकच झाला चालू, ते चालू झाला की पोहोची झाला तिथं गोदावरी नदी आहे बाय, मोठा पूल, गोदावरी नदी आहे.
हम्म.
पण माझ्या पप्पाला बसता येईन गेलं काही नाही, डायरेक्टच उभे राहिले, उभे राहिले डायरेक्ट.
त्या पुलाच्या समोर गेले की म्हणजे लागलेलं असून पण पहिले बसता नाही गेलं, बोलता नाही गेलं काही, आणि नंतर मग डायरेक्ट उठून
हां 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 काहीच नाही काहीच.
नदीच्या समोर.
बसले तर उभे राहिले.
हां हां आणि पुन्हा काय म्हणायचं, मला झालंय काय, मला काय नाही झालंय, जरास लागलं म्हणे, मी पडल्यावर झालं ना, पडलो ना वाटते मी, तर मी पडलो म्हणे, मी डोक्यात जरास मार लागलाय, पण काय नाही म्हणे होऊन जाते म्हणे.
म्हणजे ते हम्म, हम्म, हा.
तर मग आई म्हणे आई, लई मार लागलाय तुम्हाला. तर मग असं असं मान अशी धरून असं चालू लागले हो. मग आम्ही चलू लागलो. त्या पुलात काय करायचे, माणसं जे मेलेले असतात का, आता नरसीला आपण कसं टाकतो हाडं तसं
हो. हा.
अस्थिया वाहत.
टाकायचं, असते वाहतात तसं टाकायचे हो. तर अचानकच तिथं गेलो. मग ते मग आता ते काय म्हणे ब्रह्मवाडी म्हणून गाव होतं महादेवाचं तिथं हे हो. तर ते म्हणे आता संपलं म्हणे, अशानं असं झालंय, तुम्ही काय करा शंभर दोनशे रुपये कमी द्या, पण त्या पैसे त्याला दिले. ते माणसं गेले निघून तिकडं.
हम्म.
तिकडं निघून गेले की आम्ही, मी जयदेव आणि आईन पप्पा आम्ही चौघं बापले का चाललो. मग धडीतच बापानं काय केलंय, तू थांब आणि तू थांब म्हणे, तुला बोलायचं म्हणे, मी आईला म्हणे, मग बाप म्हणे तुला मला बोलायचंय.
हम्म.
मग आई म्हणे काय झालंय तुम्हाला नेमकं, तर म्हणे तुला जर या पुलानं जर मी खाली फेकून दिलं तर कसं, शपथ म्हणे डायरेक्ट मोठा पूल डायरेक्ट आणि खाली नदी डायरेक्ट.
हा? <laughs> अच्छा बाईची. अरे बाप रे बाप.
मग मग काय झालंय, वडायलो ना सुखदेव, हे काय इकडं दिसायले, तुम्ही घराकडे जा पळून नाही हो.
हा.
मग म्हणलं
म्हणजे तिथं दुसरं कोणीच नाही, सगळे माणसं गेले निघून आणि याचा वडील चलायला दिकला म्हणून ते असे म्हणजे चलू लागले आणि डायरेक्टच अचानक थांबून याच्या आईलाच म्हणते की तुला पुलून खाली ढकलून टाक.
हां नाही हां नाही ना, असं धरून चालवलं होतं ना, धरून चालवलं.
हा हा.
आणि आता राहिले जवळपास जवळपास पाचशे पाचशे मीटर जवळपास असलं घर.
अर्धा किलोमीटर.
हां, तर ते माझे पप्पा डायरेक्टच मी आईला म्हणतात की तुला जर मी पुलावून फेकून दिलं खाली तर कसं राहील म्हणे. डायरेक्टच माझी आई म्हणते काय झालंय काय नेमकं असं तसं. मग तेवढ्यात काय झालं, मग मी आई रडली ना डायरेक्टच.
हा हा.
म्हणजे तुम्हाला काय तर झाले, भूतच आहे शंभर टक्के, आणि शंभर टक्के भूतच होतं शंभर टक्के. मी म्हणतो ना तुला एवढं भयानक होतं ना ते वातावरण. मग म्हणजे रडणं आहे ना, फक्त आवाजून निघू लागला, घर घर निघू निघू लागला, पण रडणं म्हणजे बिलकुल येईन गेलं आपल्याला. तर मग तेवढ्यात काय झालं, एक माणूस आला तिथून
हम्म.
एकाच टायमाला अशा कंडिशन असं एकाच
आमच्या कामावरचा,
खतरनाक खतरनाक.
डायरेक्ट
चा- एक रनिंग पाठोमाग पाठोमाग अशा घटना घडायल्या.
डायरेक्ट हां डायरेक्टच. आणि पुन्हा हे लहान भाऊ पण त्याला चलता येईना म्हणे, मला चलता येईना म्हणे भाऊ बिलकुलच. हां चलता येईना. आता तू सांग, बापाला धराव माय ना का मी त्याला उचला, मला तेवढी ताकद पण नव्हती उचलून घ्यायला का काही, मी दुसरीला असताना.
हम्म.
मग माझे पप्पा डायरेक्टच म्हणले तुला उचलून टाकू दे म्हणे, तू शांत बस म्हणे डायरेक्टच डायरेक्टच म्हणे.
अरे बापरे.
मी आई म्हणे शंभर टक्के भूत आहे म्हणे, काही काहीतरी कर देवा म्हणे, रक्षा कर, काहीतरी कर, असं तसं काहीतरी कर असंच तेव्हा म्हणलं.
अरे बापरे बाप.
आणि खरंच मी आईच्या अंगाला झटला मग त्या पिरियडला उचलून टाकायसाठी झालं झालं डायरेक्टच हो.
टाकण्यासाठी.
आणि डायरेक्टच तसं झालं की एक गाडी आली तिथून हो, गाडीचा उजेड आला ना एक डायरेक्ट, तर मग डायरेक्टच मग एकदमच शांत झाला.
हा हा.
आणि इथं काय करायला म्हणे आपण डायरेक्टच डायरेक्ट त्याच पिरियडमध्ये म्हणे आपण इथं काय करायला म्हणे, आपण चल म्हणे जाऊ का ना किती वाजले काय करायले काय नाही.
बापरे. बाप.
हो मग इथून आम्ही गेलो भया, लय भयानक गेलो वातावरण. माझ्या बहिणी या सगळ्या वाट पाहिलेल्या होत्या, एकदम वाट अशा पाहू लागल्या की माझ्या मायबाप काहून नाही आले काय नाही.
आता एवढा उशीर.
हो हो, उशीर झाल्यामुळे एवढा उशीर झाला ते इतकं खतरनाक.
हां हां डायरेक्ट. आणि मग तेवढ्यात काय झालं, ते माणसं जे पोहोचले होते का आमच्या जवळचे पळून गेलेले आमचे लेबर, त्याने सांगितलं की तुमचा बापाचा ॲक्सिडेंट झाला आहे, तुमचा बाप मेलाय म्हणून डायरेक्ट घरच्या सांगितलं माझ्या बहिणीला, लेकरच होते ना फक्त.
हम्म हम्म. घरच्या. हा.
तर मग माझ्या बहिणीचा एवढा आक्रोश उठला त्या प्लॉटला भयानक की असं झालं, कसं काय झालं, तसं झालं, ठेकेदार पडले बुवा, ठेकेदारला मार लागलाय.
हम्म.
ठेकेदार पाहिलं तर ठेकेदार पळायचं करायला, तर ठेकेदार पुन्हा पप्पाला मार लागून पण त्या पुलाच्या वरी निघायला गेले माझे पप्पा.
<laughs>
हा बिलकुल निघाय ना. तर मी आई काय म्हणे, तू यायला राहू दे म्हणे इथं, तुम्ही जा म्हणे घरी पळून, मी येते मागून, कोणाला तरी बोलून तरी आण सुखदेव, तू कोणाला तरी आण बोल.
हम्म. पहिले जेव्हा ते अं, टाकतो टाकतो म्हणू लागले त्यावेळेची गोष्ट.
हा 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 तू जाय म्हणे, हे म्हणे तू म्हणे एक काम कर, एक तुला उचलून टाकू दे, नाही तर तू इथून जाय, नाही तर मला तरी थांबू दे.
हम्म. हा
तेव्हा पाया पडतो, मला या माणसाचं काम आहे म्हणे एक अर्जंट. आई म्हणते तुम्हाला रातच्या बारा वाजता साडेबारा कोणीच नाही म्हणे, आहे कोणता तो माणूस एवढा हे तुम्ही तुम्ही चला.
तिथं दुसरा माणूस कोणीच नाही. मग तर मग तर तू असं म्हण की ते जिथून तुमच्या जागून जिथं तुम्ही उभे होते त्या पुलावर, तिथून जी फोर व्हीलर गेली त्या लाईटाची, त्यानं उलट तुम्हाला वाचवलं त्या लाईटामुळे, लाईटिंगमुळे, फ्लॅशमुळे त्या.
हां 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 नाही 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 दुसरी दुसरी अशी अं, कोणती आता मालकाची येत असेल ना गाडी, ती गाडी तर गेली, ऑटोवाला तर गेलं ते.
नाही तर हो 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 पण एरी दुसरी लोकांची गाडी हायवेवर.
हो हो, अदर रोडनं आलेली दुसरी गाडी अदर.
हम्म
हां हां दुसरी गाडी. तर मग माझे पप्पा म्हणे की मला बोलायचं म्हणे त्या माणसाला, तुला थांब, नाही तर एक तर तुला तरी टाकू दे, नाही त्या माणसाला तरी बोलू दे, नाही तर मला तरी इकडं सोड.
हम्म
मग आईला वाटू लागलं मी जर हे करावं तर मला हे टाकतेच म्हणून याच्या अंगात शंभर टक्केच भूत आले हो, मला हे टाकतेच खाली.
हम्म.
आणि जर मी हा जर याला सोडून द्यावं तर हे उडी खाऊन मेलं तर काय करतं, असं झालं ना ते.
कसं सोडून जाता येईना, थांबता बी येईना.
मला तर सगळंच कळायला त्या पिरियडला, सगळंच कळायला बिलकुल. मी आणखीन मी आणखीन पण असं अंगाला काटा येते, असं डोळ्यात पण आहे ना सांगलं ना, मी धडधड रडतो पण ही कंडिशन सांगताय, कारण की मी अख्ख्या लाईफमध्ये आहे ना ही कंडिशन म्हणजे ही सिच्युएशन अशी होती, मी प्रॅक्टिकली रिअल पाहिलेली माझ्या बापाला.
आईला भयानक होत रे.
तर मग तेव्हा मग मा- जुलमत ती गाडीचा फ्लॅश आला की माझ्या बापाने इथं काय करायला आपण डायरेक्टच तू चल तू चल, चलत चलत काय केलं आम्ही आलो बा घरी.
हम्म.
घरी आलो की रडापडा डायरेक्टच, डायरेक्टच मग पुन्हा झोपला, पुन्हा झोपला मग बाप.
हो, ते मेले म्हणून असं सांगले. हम्म.
हां मग दवाखान्यात न्या रे, असं तसं करा, उद्या सकाळी उद्या सकाळी केलं तर मग दवाखान्यात केलं, पण अं, दवाखाना करून आलं, पण त्या पिरियडला जवळपास एक किलोमीटरवर राहिलं होतं ना ते फुलं पण. तर माझे पप्पा काय करायचे ते अं, संडासले गिंडासले तर गेले का डायरेक्टच त्याला कसं बा बोलवल्यासारखं व्हायचं त्या तिकडं बोलवल्यासारखं.
तिकडे त्या पुलाकडे.
तर माझी आई काय म्हणायचे, तू काय कर, माझ्या मधात काही येऊ नको, तर मी पहिले सांगितलं तुम्ही बायको आहे ना, तू घरातलं काम कर, माझ्या मधात आग दखलंदाजी देऊ नको. त्याच्या म्हणजे आ- त्याच्या अंगात घुसून भूत असंच व्हायचं की त्याला न्यायचा प्रयत्न करायचा डायरेक्ट दुसरीकडे.
म्हणजे समजा ते अं, त्या हॉस्पिटलमधून तंदुरुस्त झाले तरी बी ते ते चालूच.
नाही आता मानल मा लचका बसला होता ना, खडे गिडे बुडले होते तर मानल हे, तरी पण ते झोपलं झोपले ना तरी पण मा- काय करायचा मुकाट्यानंच काय करायचा, खोपी खोपी हे करून आहे ना जायचा प्रयत्न करायचा.
हं, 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 हं,
पण मी आई काय करायची येत नव्हतं, तिथं होती ट्रीटमेंट चालू, जवळपास सहा सहा दिवस तर राहायचं होतं.
हं.
तर मग बुवा आम्ही तसं राहिलो तिथं दबून चोपून. मी आईनं असं तसं केलं तर मग मी आई पप्पा गेले संडासला, संडासला गेले आणि मी गेलो. तर मग माझ्या पप्पाला काय केलं, तिथं एवढा भयानक एरिया होता की सगळं मला तर वाटू लागलं शंभर टक्के तिथं भूतच राहत होते त्या नदीच्या काठाला.
हम्म.
हां तू ठेकेदार आहेस ना, ऐक ना, तू ठेकेदार आहेस ना, तुला माहीत नाही हे ब्रिज काल घेतला तुझ्या काम असं केलं तसं केलं म्हणायले पुन्हा हो. म्हणजे ते माणूस मला अशा असं म्हणायला तुला कळू नाही का तुला आधी, आणि ते हां नाही नाही दुसऱ्या आम्हाला सांगायला ते दुसरा माणूस, आणि
तो वडील त्या वडिलांनाच. हं, हं, हं.
अदर.
त्याला मी कवाच पाहिलं नाही, नाही, माझ्या पप्पासोबत झालं होतं ना ते, तर दुसरे माणूस त्याला सांगू लागला म्हणून मी पप्पाला, तो कसं काय घेतलं.
बापरे. हम्म. अच्छा, म्हणजे तो पप्पा नंतर तुम्हाला सांगू लागला असं.
हां हां, डायरेक्टच त्याला बिडी मागितली. बिडी मागितली की ते माणूस जरा समोर गेला आणि अचानकच गायब झाला पुन्हा तो.
बापरे.
मग पुन्हा जे बिमार होतं का ते आणखीन बिमार पडला, मग आणखीन बिमार पडला, आणखीन बिमार पडला की मग मी आई म्हणे इथं राहण्यात काही महत्व नाही आपल्याला.
हम्म.
हां, मग मासोळी धरायला गेला त्या दिवशी. मग राहिलं होतं थोडं मानाला लचका जिचका हो. मग त्याच पिरियडला आम्ही काय करायचो पहिले त्या पाण्यात आहे ना असं पा माशा पकडायसाठी काय करायचो, अं, प्लेटीला हे बांधायचो वरून पालो आणि त्याच्यात भाकरीचे तुकडे असायचे, भाकरीचे तुकडे असायचे आणि त्याच्या मधात अं, पाणी गेलं का मग माझा फुगा व्हायचा ना त्या याचा पालवाचा, माशा बरोबर जायच्या, वरून झाकायचो आम्ही.
हम्म.
तर तसं करता वेळेस माझे पप्पा काय केले मग असंच म्हणे तू थांब जरासं. मग ती माशी माशी पकडायला गेले म्हणे आली मी हातात म्हणे माशी, आणि अचानकच रे काहीच नाही, धडीतच हे असं धडीतच दुखायचं त्याचं आणि धडीतच काय करायची बेल्ट काढून ठेवायची ती डायरेक्ट मानाचा. मग माशी धराय गेले डायरेक्टच, डायरेक्ट माशी धराय गेले की ती माशी समोर समोर नेऊ लागली त्याला, माशी समोर समोर नेऊ लागले.
हम्म.
मग एकटा असायचा की लय हानिकारक असायचा, समोर समोर न्यायचे. मग पप्पाने काय केले त्या माशीच्या कल्यात हात घातले, एवढी माशी होती जवळपास, कल्यात हात घातले की डायरेक्ट त्या माशीचे हाडकच झाले जवळपास, हाडकं झाले.
बरोबर. हडको.
आणि तुझ्या पप्पानं आम्हाला सांगितलं डायरेक्टच म्हणे आपल्याला इथं राहता कामाच नाही, ही जागा लय हानिकारक आहे. आणि त्याचं त्या माहितीसाठी मी सांगतो, तिथं जवळपास दररोज एक नाही तर दोन ॲक्सिडेंट दररोज व्हायचा त्या पुलाखाली, दररोज हप्त्यातून दोन तीन तरी ॲक्सिडेंट व्हायचे, हमखास व्हायचे. मग तिथून बुवा आम्ही एवढं घाबरलो होतो त्या माहितीसाठी. त्या तेव्हापासून माझ्या पप्पाचं मुकरदमकीचं पद पण गेलं ते, आणि काहीच नाही.
हम्म.
एवढा मोठा कॉन्ट्रॅक्ट होता ना, मारुतीनं असा केला धोका केला बुवा असं तसं. पण ते मादरचोत निघले ना ते बिगारी, त्याने हे केलं, त्याने मारण्याचा प्रयत्नच केला होता जवळपास मी आई पप्पाला. पण तेवढी एवढी भयानक कंडिशन होती. मग ते आमचा सगळा बोर बिस्ताना जे होता का बार बिस्ताना सगळं बांध बांधून आम्ही गावाकडे आलो काय. तेवढी एवढी भयानक होती ती कंडिशन. मग आत्ताही पण आहे ना, मला केव्हा झालं का मी पप्पाला काही तर मला ते आठवतं ना.
हम्म.
आत्ताही पण तुला मी सांगतो, आमचा ड्रेस शाळेचा असू दे केव्हा असू दे, पप्पाला जर घेतला ना आमच्या दोघा भावाला एक, तर तसं होतेच, काय होते काय माहिती.
हम्म. काही ना काय होते एक सारखं ड्रेस घेतला.
हो होतेच. त्याच्यामुळं ते केव्हाच नाही, बिलकुल नाही. आता हे जे एवढं फ्रेंडली पटते ना, पण बिलकुल नाही तसं.
हम्म.
ते हादसा मी रिअल पाहिलेला आहे.